तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व मित्र पक्षांच्या वतीनं आयोजित केलेल्या या दहीहंडी कला उत्सवाच्या निमित्तानं उपस्थित आपले माजी खासदार माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, प्रसिद्ध कलाकार, अभिनेते माननीय गश्मीर महाजन, दातारजी, सर्व उपस्थित मान्यवर, पूर्वा व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, काल श्रीकृष्ण जयंती झाली आणि आज हा काल्याचा कार्यक्रम, दहीहंडीचा कार्यक्रम आज आपण सगळे सालाप्रमाणे साजरा करतो आहोत. मला खूप आनंद आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या कार्यक्रमाला या ठिकाणी येता आणि भरभरून आनंद घेतात. अगदी लहान लहान मुलं सुद्धा सातव्या आठव्या थरावर जाऊन त्या ठिकाणी दहीहंडी फोडायचा यशस्वी प्रयत्न करतात आणि यशस्वी देखील होतात. मी अधिक बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, परंतु यावर्षी ऑलिम्पिकमध्ये भारतातल्या अनेक खेळाडूंनी मोठी कर्तबगारी करून दाखवलेली आहे आणि आपल्या देशाचं नाव हे मोठं केलं आणि अनेक पदकं त्या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये सुद्धा असाच प्रयत्न झाला पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न सुरूच आहे. आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभं केलं, परंतु त्याचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसत नाही.
त्याला आणखीन सुविधा कमी पडत आहे. अधिक सुविधा निर्माण करण्यासाठी नवीन 3 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यामधून तरुण मुलांच्यासाठी, ज्येष्ठांच्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. आज मला घोडेगावच्या लोकांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे की कालच मी मुंबईला होतो. मुंबईवरून येताना घोडेगाव येथे एक मोठं सभागृह बांधण्यासाठी 13 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्याच्यामधून त्या सभागृहाचा फायदा देखील असाच सगळ्यांना होईल, एवढंच मी आपल्याला सांगतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. निवडणूक येईल त्यावेळेला निवडणुकीचं पाहू. निवडणूक माझ्या दृष्टिकोनातून निवडणुकीपेक्षा आपलं सर्वसामान्य माणसाचं जीवन हे उज्ज्वल कसं होईल हाच प्रयत्न माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी सतत काम करत असतो आणि तेच काम मी 35 वर्ष केलं आणि करत आलो. आता बऱ्याच वेळेला काय होतं, ज्याचा जन्मसुद्धा झालेला नव्हता त्यावेळेला मी ज्या वेळेला आमदार झालो त्यावेळेला तो पण विचारतो 35 वर्षात काय केलं ते. अरे बाबा, तुझा जन्मसुद्धा झाला नव्हता, तू आज मला विचारायला लागला की 35 वर्षात काय केलं. आणि म्हणून हे या गोष्टी सोडून देऊया आपण. आपण आपला मर्दानी खेळ आहे, हा खेळ अतिशय चांगल्या पद्धतीने खेळूया. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.